जय शिवराय मित्रांनो आपण पाहिलंय की महाराष्ट्रामध्ये गरमीचे लेवलसुद्धा सुद्धा वाढलेले आहे बऱ्याच भागांमध्ये धुई आणि धुक्यांचा देखील प्रादुर्भाव झालेला आहे आता वेळ आहे दहा सप्टेंबरचा आणि त्यानंतर वीस ते बावीस तारखेपर्यंत पाऊस हा बऱ्याच भागांमध्ये लगातार रोज भाग बदलत पद्धतीनं पण व्याप्तीचा विषय बऱ्याच ठिकाणी भरपूर आहे ते भाग देखील आपण घेणार आहोत मित्रांनो सर्व माहिती तुम्हाला अगोदरसुद्धा पोहोचलेली आहे त्यामुळे यामध्ये सांगायलाही आणखी सोपं जाईल पण आपण या, <coughs> या व्हिडिओमध्ये त्या भागांवरती फोकस करतोय की ज्या भागांमध्ये पाण्याची कमतरता खूपच कमी आहे आणि त्यांना तो वातावरणाचा देखील आढावा सांगितला आहे की परतीच्या पावसामध्ये हे भाग पूर्ण होतील आणि कारण या भागांना परतीच्या पावसाशिवाय पाणी होतही नाही आहे पण आता या व्हिडिओमध्ये जे काही धुई धुकं अतिशय जी गरमी आहे गर्मीमध्ये बदल होईल का मुसळधार जो पाऊस पडणार आहे किंवा विजांचा धोका जो आहे तो तारखेनुसार कुठल्या कुठल्या भागांनाच सर्वाधिक जास्त आहे किंवा उद्याची दहा तारीख सुद्धा मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस सक्रिय करणार आहे त्याबाबतीत देखील आपण खुलासा करूयात तर बघूयात व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत टिकून राहा <coughs> सध्या जर आपण पाहिलंय नऊ तारखेला म्हणजे आजची संध्याकाळ जी आहे ती अकोला अमरावती ह्या ज्या काही भागापासून पाऊस ऍक्टिव्ह होतोय तो चांगला नांदेड हिंगोली बुलढाण्यामध्ये सुद्धा रात्रीच्या वेळेला आणि जालन्यातल्या सुद्धा मंठा पोरतूर वगैरे भागांपर्यंत मध्यरात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत मजल मारतोय पण हा पाऊस पुढे उद्याच्या दहा तारखेला म्हणजेच दहा सप्टेंबरला कोणकोणत्या भागामध्ये आपला प्रभाव टाकणार आहे दहा सप्टेंबरला सुद्धा काही ठिकाणी विजांचा कंट्राट होऊ शकतो तो म्हणजे माजलगाव पट्टा इकडे परळी वैजनाथ परभणी परिसर नांदेड पट्टा त्यानंतर इकडे पूर्व विदर्भ तर आहेच नागपूर वगैरे भाग नांदेड वगैरे पट्टा पण हा जो काही पाऊस येणार आहे दहा सप्टेंबरला हा सुद्धा अशीच प्रकारची भयंकर गरमी उष्णता सकाळच्या पारी सुद्धा दहा तारखेच्या पहाटे आपल्याला धुई धुकं सुद्धा जाणू लागेल अशा प्रकारचा आहे विदर्भात सुद्धा दहा तारखेचा पाऊस काही मोजक्या भागांमध्ये पडणार आहे पण यापेक्षाही महत्वाचं ठरणार आहे या सोलापूर पासून सांगली धाराशिव बीड पर्यंत लातूर केज अंबाजोगाई बीडच्या अनेक भागांमध्ये सुद्धा दहा तारखेचा म्हणजे उद्याच्या दहा सप्टेंबरचा पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे या व्यतिरिक्त सुद्धा आपण खानदेशचा जर विचार केला खानदेशमध्ये अनेक भागांमध्ये पाऊस हा कमी होता पण या भागामध्ये खानदेशचे अनेक चित्र जर आपण पावसाचे पाहिले तर इथे नंदुरबार वरच्या साईडला हा जो काही शहादा वगैरे पट्टा आहे इथे हा मागच्या वेळेचा पाऊस झाला आहे नाशिकच्या सुद्धा अनेक भागांचे बरेचसे प्रकार पडलेले आहेत त्या नाशिकच्या भागांबद्दलही बोलूयात नाशिकच्या या भागांची जर स्थिती आपण पाहिली ना घाट मात्यापर्यंत कळवण वगैरे साईड चांगल्या पद्धतीचा सा पाऊस या भागांमध्ये पडतो आहे पण जे काही नांदगाव निफाड देवळा येवळा जे काय आहे यांना परतीच्या पावसाशिवाय पाणी होत नाहीये म्हणून या भागांसाठी एक महत्वाचा अंदाज असेल की तुम्ही पंधरा आणि सोळा पर्यंत वेटिंग करा जो बारा आणि तेराला जी काय ऍक्टिव्हिटी होणार आहे तेरा चौदाला का जो काही पाऊस पडणार आहे यामध्येही तुमचं समाधान होईल याची गॅरंटी नाही आहे पण आता मान्सून विड्रॉल व्हायला सुरुवात झाली तुम्ही जी काही वाऱ्याची दिशा पाहताय रिटर्निंग मान्सूनला सुरुवात झाली बरेच जण म्हणत होते की सप्टेंबर महिन्यात पाऊस परतीचा पोरस नाहीये पंधरा तारखेला नाहीये पण आखर आपल्या सारखेला त्यांना सुद्धा यावं लागलंय हे मात्र तुम्हाला मान्य करावंच लागणार आहे पण आता हा वाऱ्याच्या दिशेचे व्यापत आहे मान्सून विड्रॉल व्हायला सुरुवात झाली आहे मान्सून पूर्वेकडनं सॉरी पूर्वेकडनं जे काही आभार निघतंय या उत्तर मान्सूनच्या विड्रॉलनंतर ही गर्मीची लेवल उष्णता वगैरे सगळे या भागामध्ये ट्रान्सफर होते येत्या चोवीस तासामध्ये सुद्धा वारे उत्तर दक्षिण सारखे सुद्धा ओलागतात जस तुम्ही ग्राफिक्सच्या माध्यमातून हा व्हिडिओ पाहताय पण आता सरळ सरळ सांगायचं झालं तर मी काही काही भागांना ज्या काही तारखा देतोय तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट देखील काढून ठेवला तरी चालतोय की कोणत्या भागांना कधी आणि तारखेला कसा पाऊस असेल देखील ध्यानात ठेवा धुळे जळगाव नंदुरबार ह्या नाशिकच्या भागामध्ये छत्रपती संभाजीनगर हा जो काही पट्टा आहे यांना मी तारीख देईल तेरा सप्टेंबर चौदा सप्टेंबर पाऊस सक्रिय करणारी आणि व्याप्तीचा विषय पूर्ण करणारी तारीख आहे पंधरा आणि सोळा मग पंधरा आणि तेरा आणि चौदाला काय होणार आहे काही ठिकाणी स्थानिक वातावरणासारखा मुसळधार काही ठिकाणी विजांचा कडकड वगैरे सगळ्या या गोष्टीला खानदेशला पूर्ण होतील विषय राहिला नाशिकच्या अर्ध्या भागांचा इथे पाऊस चौदालाच चांगला पडणार आहे पण इकड्या भागांना कमीत कमी सर्व भाग याला अठरा आणि सतरा तारीख सुद्धा उजळू शकते म्हणजे अठरा आणि सप्टेंबर पण भागा हो या भागामध्ये तेरा आणि चौदालाच पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे त्यामुळे काहीही मोठी चिंता करायची गरज नाही आहे त्यानंतर अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे कोपरगाव साइड शिर्डी राहता परिसर आहे हा पाण्यापासून बराचसा वंचित होता या देखील भागांना चौदा आणि पंधरालाच शेतातून पाणी निघेल अशी पंधरा तारीख ही इथे पूर्ण होऊ शकते हे ग्राफिकच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो त्यामुळे लक्षात घ्या अहिलं नगर पुणे पालघर ठाण्यापर्यंत पंधरा सोळा सप्टेंबर या दोन दिवसामध्ये इथे पावसाला चांगल्या पद्धतीने सुरुवात होईल आणि बारा तेराला सुद्धा या गॅपमध्ये पाऊस हा भरपूर पडणार आहे पण तो भाग बदलत पद्धतीने आहे आज उद्या यांना वगैरे वगैरे अशा पद्धतीच्या कंडिशनमध्ये मग आता अमरावती आणि अकोला ह्या जि ह्या भागांना चिंता वाढवणारा अंदाज आहे हिंगोली वगैरे नांदेड परिसरात यांना आता आजपर्यंत थोडे थोडे भाग घेत राहिलेत पहिल्यांदा अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे दहा आणि अकराला रोज या भागामध्ये उद्या सुद्धा पाऊस आहे परवा सुद्धा आहे असं बावीस तारखेपर्यंत चालणार आहे तर नांदेडकरांना नो तारीख नोट करून घ्या सध्या जो काही पाऊस पडतोय तुमच्या भागामध्ये दहापासून तर बावीस सप्टेंबर पर्यंत गॅपच नाही आहे यामध्ये जास्त प्रभाव वाढणार आहे तेरा तारखेला तेरापासून तुम्हाला लगातार रोज दुपारनंतर चार वाजता अडीच वाजता का होईल तो सक्रिय होणार आहे उष्णतेची लेवल कायम असणार आहे सेम कंडिशन हिंगोली आहे परभणी आहे लातूर जिल्हा आहे यासारखी सारखी कंडिशन यवतमाळला सुद्धा आहे वर्धा तर रोजच पाऊस राहणार आहे आणि वाशिमचा विचार जर केला वाशिमच्या काही भागांना एक महिन्यापासून पाऊस चालू आहे एक दोन दिवसाची उघाड मिळते पुन्हा तो येतोच तर वाशिम सारख्या ठिकाणी अकोल्यासारख्या ठिकाणी देखील इथे विजांचा धोका मात्र तेरा आणि चौदाला जास्त राहणार आहे उद्या आणि परवा देखील आहेच पण तेरा आणि चौदाला जास्त राहणार आहे आता तो टप्पा आपण सांगणार आहे जो टप्पा सर्वाधिक जास्त कमी पाऊस म्हणून मानला जायचा इकडं मलकापूर खामगाव आणि इकडा शेगाव पट्टा या भागांना फक्त वेटिंग करायची आता आज उद्या आणि परवा म्हणजे नऊ दहा अकराला काय होणार आहे इकडे पडला तिकडे पडला ह्या बातम्या ऐकलं येतील जोळ बी पडलं ते ऐकलं येतील पण जे काही सोडलेले भाग आहेत ना तेराला आणि चौदाला कम्प्लीटच होऊन जातील तेराला विजांचा धोका आहे रेड अलर्ट आहे इथे येलो अलर्ट सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो कमीत कमी, कमी ह्या तिन्ही तालुक्यामध्ये विजा खूप पडणार आहे तेरा आणि चौदाला यांच्या भागातला गडगडाटीचा पिक्चर सुरू होते आता एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा जर अंदाज घेतला आपण ना तर पावसाची खरी ॲक्टिव्हिटी आहे ती तेलेला सक्रियतेची आहे आणि रिटर्निंग मान्सून आपल्याला भागामध्ये चौदाला सुरू होतोय चौदापासून बावीस पर्यंत पाऊस हा पिछा महाराष्ट्राचा सोडणार नाही आहे यामध्ये विदर्भ आणि मराठवाडा जास्त होरपला जाणार आहे इकडे खानदेश आणि दक्षिण महाराष्ट्राला जे काही काही ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे तो याच काळात घेऊन जाईल पाऊस पूर्वेकडनं पश्चिमेकडे ढगाचं आगमन करेल काही भागांमध्ये उत्तर दक्षिणेकडे जाता जाता एवढं सांगेल की धुई आणि धुक्याचा प्रादुर्भाव मात्र बावीस तारखेपर्यंत काम कायम आहे नवरात्रा उत्सवामध्ये सुद्धा पाऊस आहे याची पूर्वकल्पना आपण आज मध्ये दे देखील देण्याचा प्रयत्न करतोय पण या व्यतिरिक्त तुम्हाला अजूनही काही माहिती आवड पाहिजे असल्यास आपल्या कमेंटमध्ये नक्की सुचवा आणि राज्यातल्या पावसासंदर्भात थोडक्यात जर माहिती पाहिजे असेल तर सरळ सरळ सांगतो ऑक्टोबर महिन्यात सुद्धा पाऊस आहे त्याबद्दल तुम्हाला सर्वाधिक अगोदर व्हिडिओ पण दिलेला आहे आणि या संदर्भात सुद्धा ह्या परतीच्या मान्सून संदर्भात तुम्हाला मी मागे वीस बावीस तारखेला सुद्धा वीस तारखेच्या अगोदर सुद्धा हा व्हिडिओ दिलेला होता त्या व्हिडिओ कोणी कोणी पाहिला ते देखील कमेंटमध्ये सुचवत चला आणि माझे अंदाज तुम्ही किती दिवसापासून पाहता किती वर्षापासून पाहतात हे देखील मला नक्की व्हिडिओच्या माध्यमातून सुचवत चला तर जयशिवराय मित्रांनो धन्यवाद आणि माहिती